ভাই <laughs> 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 हा धाराशिव जिल्हा जिल्हा म्हणा आणि हा महाराष्ट्र हा जिजाऊंच्या लेखींचा महाराष्ट्र आहे इथं शिवरायांचं सगळं चालतं आत्ता दोन दिवसाखाली जयंती झाली खऱ्या अर्थानं शिवरायांनीसुद्धा महिलांचा खूप आदर केला आणि अशा वृत्तीच्या माणसांना जर ते असते तर आज ही असे नालायक जे संजय राऊत सारखे माणसं आहेत की आमच्या नेत्या निलमताई गोरेंवरती जे बोललेले आहेत वक्तव्य केलेलं आहे हा संजय राऊत म्हणजे इतका नालायक माणूस आहे की रोज उठसूट हा महिलांवरती बोलतो कुठलाही अपशब्द बोलतो मीडियासमोर बोलतो ह्या संजय राऊतनी त्याचं तोंड जे आहे त्याचं जे गटार आहे ती हा नालायक संजय राऊतनी ते बंद करावं कुठल्या बघा परवा दिवस तीन दिवसापूर्वी उबाटाचे संजय राऊत यांनी आमच्या नेत्या शिवसेना नेत्या निरंताई गोरे यांच्या विरोधात अतिशय चुकीचं एक वक्तव्य त्यांनी केलं आणि हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा सन्मान करायला या ठिकाणी शिकवलेला आहे पण संजय राऊतला या ठिकाणी देवानं अक्कल घालावी आणि म्हणून त्याला जोडे मारायचं आंदोलन या ठिकाणी शिवसेना पक्ष धाराशिवच्या वतीनं आम्ही आज केलेलं आहे संजय राऊतने जे वक्तव्य केलेलं आहे अतिशय चुकीचं वक्तव्य केलेलं आहे कारण त्यामुळे ते महिला आहेत त्यांनी भान ठेवायला पाहिजे बोलताना आपण कुणाविषयी बोलतो आहे त्या त्या काम करत असताना देखील त्या महिला आहेत आणि महिलांचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे आपण काहीतरी बोलतो आपल्याला मीडिया या ठिकाणी आपल्याला हायलाईट करतो म्हणून आपण म्हणजे मीडियासमोर रोज सकाळी उठून आपण जे सकाळचं कोंबड्याचं एक आपण हे करता बाक मारता त्या पद्धतीनं रोज काहीतरी उठायचं आणि बोलायचं आणि मीडियासाठी टी आर पी मिळवायचा अशा पद्धतीचं कृत्य संजय राऊतून थांबवावं छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे अशा पद्धतीच्या पुढच्या काळात वक्तव्य केलात तर राऊसाहेब तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही बंदी करू